जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
या कार्यक्रमांमध्ये गोमातेच्या सणापासून निसर्गपूरक बनवलेल्या राख्या माननीय शेखरजी मुदंडा साहेब, अध्यक्ष, महाएनजीओ फेडरेशन पुणे यांनी पाठवलेल्या वापरण्यात आल्या. या राख्यामुळे निसर्गामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही. महाएनजीओ फेडरेशनची संकल्पना लक्षात घेऊन रक्षाबंधन निमित्त राखी बांधण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमांमध्ये शाळेतील मुलींनी व संस्थेच्या महिला सदस्यांनी विद्यार्थ्यांना तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक यांना राख्या बांधल्या. बहीण भावाच्या पवित्र नात्याचा आनंद द्विगुणित केला. सदर कार्यक्रमांमध्ये गावातील अंगणवाडी कार्यकर्ता, महिला, प्रतिष्ठित नागरिक, संस्थेचे पदाधिकारी तसेच शाळेचे प्राचार्य श्री आर आर पाटील, पर्यवेक्षक Shri P D Patil, Shrimati M L Patil, Shri M A Pawar, Shri G M Sonawane, Shri A B Patil यांच्यासह सर्व शिक्षकवृंद उपस्थित होतं. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या सचिव सौ आशाताई आखाडे यांनी परिश्रम घेतले तसेच सर्व उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम संपला असं जाहीर केलं. डी एम आखाडे, धुळे जिल्हा सत्यमुख प्रतिनिधी डॉक्टर डी एम आखाडे, धुळे जिल्हा धुळे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.